आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्यास कायदेशीर कारवाई, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांचा इशारा. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सोशल मीडियाचा वापर करताना योग्य पद्धतीने करावा, तसेच आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियातून व्हायरल केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. नंदुरबार जिल्ह्यात सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्टमुळे दोन समाजात तेढ निर्माण झाली होती. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याची शांतता काही काळ ढवळली होती. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील नागरिकांना सोशल मीडियाचा वापर करताना जबाबदारीने करावा. जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियातून व्हायरल केल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी दिला आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.